महायुती सरकारने पुन्हा एक मोठा निर्णय राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी घेतला आहे. राज्यात गेल्या 2 वर्षात 35,000 पदांवर पोलीस भरती प्रक्रिया झाल्यावर आता पुन्हा डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे. गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या धाडसी निर्णयाबद्दल अकोल्यातील तरुणांनी महायुती सरकारचे कौतुक केले आहे.
की सुशिक्षित तरुण जर का बेकार आहे, गुन्हेगार देशाचे सरकार आहे. खुर्चीतले फक्त नेते बदलले, तिच्यावर जशाचा तसा भार आहे. कहाँ हम करेंगे यहाँ मन की बातें, कहाँ हम करेंगे यहाँ मन की बातें, घराचाच कर्ता निराधार आहे. खरं आहे, पहिले घराचा कर्ता हा निराधार होता. म्हणजे आजची तरुण पिढी ती सुशिक्षित झालेली निराधार होती, त्यांना कोणत्याही गोष्टीचा आधार नव्हता. पण ज्या प्रकारे आज देवेंद्र फडणवीस सरांनी ही संधी उपलब्ध करून दिली आहे, त्यांच्या आम्ही खूप खूप म्हणजे श्रेय मानतो की त्यांनी संधी उपलब्ध करून दिली आहे आणि जो कर्ता निराधार होता तर त्याला आधार मिळालाय असा कुठे दिसून येत आहे. म्हणून
पोलीस होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या तरुण तरुणींसाठी खुशखबर. राज्यात डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती केली जाणार आहे. पोलीस दलातील तब्बल 7,500 पदांसाठी पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. यापैकी तब्बल 1200 पद मुंबई पोलीस दलासाठी भरली जाणार आहेत. राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पदांवर पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली. त्यानंतर आता पुन्हा एकदा 7,500 पदांसाठी डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. राज्यात 2022 आणि 2023मध्ये मोठ्या पोलीस भरती प्रक्रियेची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा करत तरुणांना संधी देण्याचा निर्णय घेतला आहे.
राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पदांवर पोलीस भरती प्रक्रिया झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती प्रक्रिया होणार आहे. यासाठी राज्यात 7,500 पदांसाठी पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाईल. वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत अनेक ठिकाणी पोलीस संख्याबळ कमी असल्याने लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल, तसेच तरुणांना रोजगाराची संधीही मिळणार आहे.
काही दिवसांपूर्वी राज्यात पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात आली होती. त्यावेळी लवकरात लवकर सध्याची 14,471 पदांची पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागानं सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना दिले होते. सध्याची पोलीस भरती प्रक्रिया संपल्यानंतर राज्यात नवीन पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयाबद्दल तरुणांनी दिलासा व्यक्त केला. मोठ्या संख्येत उच्चशिक्षित तरुणींचा समावेश पोलीस दलात होत आहे.
राज्य सरकार गतिमान झाले असून हजारो तरुणांची पोलीस भरतीचे श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
खरं म्हटलं तर पहिले आम्ही देवेंद्र फडणवीस यांना देणार, कारण त्यांच्यामुळे ही भरती मुलींसाठी निघली.
तरुणांचा जो कल आहे हा पोलीस भरतीकडे खूप जास्ती वाढलेला आहे. तर या पोलीस भरतीमध्ये, या पोलीस भरतीच्या माध्यमातून हा कल जो वाढत चाललेला आहे पोलीस भरतीचा, याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
देवेंद्र फडणवीस यांना.
देवेंद्र फडणवीसांना या पूर्ण पोलीस भरतीचा कल जो इकडे वाढत चाललाय, या पूर्ण तरुण मुला मुलींचं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसांना पूर्ण श्रेय जात आहे. तर देवेंद्र फडणवीसांनी जी गेल्या आता 2 वर्ष डिसेंबरमध्ये जी आता परत पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे, याबद्दल तुम्ही याचं श्रेय कोणाला द्याल?
देवेंद्र फडणवीस यांना.
श्रेय पोलीस भरतीचं, याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
देवेंद्र फडणवीस सरांना देणार. खरं तर आम्ही देवेंद्र फडणवीस सरांचे खूप खूप आभार मानतो. मला देवेंद्र फडणवीस सरांचे मनापासून खूप आभार मानायचे आणि आम्ही त्यांना भेटण्यासाठी सुद्धा इच्छुक आहोत. भविष्यात जर त्यांना कधी भेटायचं असेल तर.
नक्कीच नक्कीच. माझ्यासोबत जुळलेले आहेत युवा पिढी, तरुण, जे पोलीस भरतीची सध्या त्यांचं पोलीस भरतीचं ट्रेनिंग सुरू आहे आणि त्यांना खूप आभार मानायचा आहे याबद्दल की देवेंद्र फडणवीसांनी जी ही पोलीस भरती वर्षातून दोनदा डिसेंबरमध्ये जी पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे त्याबद्दल पूर्ण नव्या पिढीचा आभार मानायचा आहे. Hip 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 hip.
वाढती लोकसंख्या पाहता पोलीस संख्याबळ अनेक ठिकाणी कमी पडत असल्याने लवकरात लवकर पोलीस भरतीचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल. तसेच या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी देखील मिळेल. RRC news, Akola.